Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बातमी साताऱ्याची आहे, गावाचं नाव तुम्हाला माहिती आहे, पण आज नक्की काय आहे या सगळ्यामध्ये?
हे बॅकवॉटर आहे, कोयनेचं बॅकवॉटर आहे. इथे साधारणतः रिसॉर्ट आहे आणि हे एक 1.5 किलोमीटरचं हे अंतर आहे. आणि या रिसॉर्टमध्ये इथे हे काय म्हणता येईल, तो शेड आहे. फोन करून विचारलं की हा प्रकाश शिंदे नेमका कोण आहे बाबा, याचं मिडल नेम संभाजी दिसतंय, तर प्रकाश संभाजी शिंदे आणि एकनाथ संभाजी शिंदे यांचा काही संबंध आहे का? तर त्यांनी सांगितलं नाही नाही, हा प्रकाश शिंदे वेगळा आहे. जर म्हणणं असेल की नाही हा प्रकाश शिंदे वेगळाच आहे, तर माझं आता अजून एक म्हणणं आहे, मग मला प्रकाश शिंदे दाखवा, मला दाखवा तो कोण आहे तो प्रकाश शिंदे. बाप दाखवा नाही तर श्राद्ध करा अशी म्हण आहे ना आपल्याकडे. ही जी पांढरी लाईन आहे हा 1200 मीटरचा रस्ता आहे आणि त्याचा 75 लाख रुपयाचं त्याचं निविदा वगैरे होती, ती कुठून कशी आली, कुणी काढली निविदा, कुणी रस्ता मंजूर केला, कसं काय काम केलं. दरेगाव हे एकनाथ शिंदे साहेबांचं गाव आहे आणि त्या गावचे सरपंच रणजित शिंदे आहेत. रणजित शिंदे हॉटेल चालवायला घेतलं होतं आणि हॉटेलची मूळ मालकी ही प्रकाश शिंदेची आहे. प्रकाश शिंदे एकनाथ शिंदेचे भाऊ आहेत. आज एका वर्तमानपत्रात याच्यावर बातमी आली आहे की याचे आंतरराष्ट्रीय तस्करांशी संबंध आहे.
गेल्या 15 दिवसामध्ये महाराष्ट्रात एक बातमी समोर आली, म्हणजे अर्थात एक घटना घडली, त्या घटनेची बातमी झाली, पण एका जिल्ह्याच्या बाहेर मात्र या सगळ्याची चर्चा झाली नाही. आणि ज्यावेळी 115 कोटींपर्यंत एवढ्या किमतीचं ड्रग्स त्या ठिकाणी पकडलं आणि त्याची राज्यभरात चर्चा कशी होत नाही हा प्रश्न पडला, त्यावेळी आणखी त्याच्यामध्ये पुढे यायचं ठरवलं आणि मग तेव्हा सुषमा अंधारे काही कागदपत्र घेऊन समोर आल्या. मुद्दा फक्त या बातमीची चर्चा होण्यापुरता नाहीये, त्याचं गांभीर्य तितकं महत्वाचं आहे. आणि त्यानंतर समोर येतं की या सगळ्यामध्ये एक्झॅक्टली कोणाच्या आणि कशा पद्धतीने राजकीय लिंक्स आहेत आणि मग एखादी अदृश्य शक्ती या सगळ्यामागे काम करते की काय, हा प्रश्न सुद्धा तुम्हाला या इंटरव्ह्यूच्या शेवटी 100% उद्भवेल. मुंबई तकमध्ये स्वागत. बातमी साताऱ्याची आहे, गावाचं नाव तुम्हाला माहिती आहे, पण आज नक्की काय आहे या सगळ्यामध्ये?
13 तारखेला पहाटे एक धाड पडली. त्याच्या आधी 2 धाडी झाल्या होत्या. एक धाड मुलुंडला झाली होती आणि दुसरी धाड जी झाली होती ती पुण्यामध्ये झाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचा एक युवा पदाधिकारी विशाल मोरे याला ताब्यात घेतलं. तो अजूनही पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्याकडून जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार पुन्हा 2 धाडी टाकल्या. त्यातली एक धाड वर्ध्याची आहे आणि एक धाड सावरीची आहे. विशेष या धाडी प्रकाश झोतात आल्या नाही, वर्ध्याची तर अजिबातच आली नाही. सावरीला जी धाड पडलेली आहे त्या सावरीचं हे साधारणतः गुगल लोकेशन आहे. या गुगल लोकेशनमध्ये आपण बघू शकताय की हे बॅकवॉटर आहे, कोयनेचं बॅकवॉटर आहे. इथे साधारणतः रिसॉर्ट आहे आणि हे 1.5 किलोमीटरचं हे अंतर आहे.
आणि या रिसॉर्टमध्ये इथे हे काय म्हणता येईल, तो शेड आहे. हा शेड जो आहे हा गोविंद, Yes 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 yes, हा शेड जो आहे हा गोविंद शिनकर नावाच्या माणसाचा मालकीचा आहे.
जिथे ड्रग्ज बनवलं जात होतं, MD.
गोविंद शिनकरची ही गोविंद शिनकरची सातबारा आहे, ती आपण चेक करू शकाल. ठीक आहे. आता या गोविंद शिनकरच्या सातबाऱ्यामध्ये हा शेड आला. मी हे जे पिक्चर आहे हे पिक्चर अधिक झूम करून आणलेलं आहे. हे असं आहे साधारणतः हा रिसॉर्ट आहे, हे बॅकवॉटर आहे, इथे आज स्विमिंग टँक आणि इतर सगळ्या गोष्टींचं काम चालू आहे. आता त्याच्यानंतर मी जरा पुन्हा अजून त्याला बॅकवॉटर आहे, रिसॉर्ट आहे आणि इथे अजून काम चालू आहे. ठीक आहे. मी इथे अजून हे रिसॉर्ट आहे, हे रिसॉर्टचं इथे अजून बांधकाम चालू आहे. 7-8 खोल्या बांधून झालेल्या आहेत. हे कमर्शियल प्रॉपर्टी आहे. खरं तर याची कमर्शियलची कसलीही परवानगी नाही आहे. महत्त्वाचं की मी कोयनाचं बॅकवॉटर आपल्याला दाखवलं. धरण क्षेत्राचा नियम आहे की 75 मीटरच्या आत कुठलंही बांधकाम होता कामा नये, पण हे बांधकाम 5 मीटरच्या आत आहे. अभियंत्यांनी परवानगी कशी दिली, एवढं बांधकाम कसं होऊ दिलं, हा एक अजून वेगळा चर्चेचा प्रश्न आहे, पण आत्ता मी त्याच्यावर फोकस करत नाही.
एक फक्त व्ह्युअर्सला क्लिअर करतो मी, हे जे प्रकरण ज्याबद्दल या सगळ्या गोष्टी आता क्लिअर करतायत ना, ज्या साताऱ्यातल्या गावामध्ये संपूर्ण प्रकार घडला तिथे जवळपास 115 कोटींचे ड्रग्ज म्हणजे मेथडॉन ज्याला आपण म्हणतो की MD drugs तिथे बनवण्याचा कारखाना होता. बातमी त्याची त्यामुळे होण्यापेक्षा बातमी त्यावेळी झाली ज्यावेळी इथे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्याशी संबंधित व्यक्तीचं नाव जोडलं गेलं. त्याच्या लिंक्स काय आहेत त्या आता ते एस्टॅब्लिश करणार आहेत. आणि दुर्दैवाने महाराष्ट्रात या सगळ्याची चर्चा होणं तर लांब, पण बातमी सुद्धा कुठपर्यंत लोकांपर्यंत पोहोचली याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. आता ज्यावेळी हे सगळे सातबारे समोर आले बघा, यातला पहिला सातबाऱ्यांनी सांगितलं की याच्यामध्ये रामचंद्र दादाजी सिंदकर याच्या नावाचा हा पहिला सातबारा ज्याच्या जागेवरती ती फॅक्टरी होती.
ओके, आता हा रिसॉर्टचा फोटो आहे. हा रिसॉर्टचा फोटो, हे रिसॉर्ट कुणाच्या मालकीचं, तर हे प्रकाश शिंदेच्या मालकीचं आहे. त्याची ही सातबारा, प्रकाश संभाजी शिंदे. आता तुषार जोशी जे साताऱ्याचे SP आहेत, हे फार विशेष आहे की हे सगळं घडतंय ते सातारा जिल्ह्यातल्या सावरीमध्ये, मात्र याच्यात कारवाई सातारा पोलिसांनी केलेली नाही. यातली कारवाई जी केली ती घाटकोपर क्राईम ब्रँचचे PI Atmaji Sawant यांनी केलेली आहे. आणि तुषार जोशींना काही पत्रकारांनी, माझ्यासारख्या काही लोकांनी फोन करून विचारलं की हा प्रकाश शिंदे नेमका कोण आहे बाबा, याचं मिडल नेम संभाजी दिसतंय, तर प्रकाश संभाजी शिंदे आणि एकनाथ संभाजी शिंदे यांचा काही संबंध आहे का? तर त्यांनी सांगितलं नाही नाही, हा प्रकाश शिंदे वेगळा आहे. तर आता दोन प्रश्न निर्माण होतात की जर प्रकाश शिंदे कोणीतरी वेगळा होता तर 115 कोटीचं जिकडे काही सापडत आहे आणि त्या शेडमध्ये जेवण हे त्या रिसॉर्टवरून जात होतं अशी माहिती माध्यमांमध्ये येते, स्थानिक सांगतात, तर मग त्या माणसाला सोडून का दिलं, त्याला ताब्यात का नाही घेतलं?
बरं, आता हा प्रकाश शिंदे हा त्यांच्याच कुटुंबातला आहे हे एस्टॅब्लिश करणारा हा दुसरा पुरावा. ही सातबारा आहे. ही सातबारा कोणाची आहे? तर ही वडिलोपार्जित सातबारा आहे, ज्या वडिलोपार्जित सातबाऱ्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या दोन भावांची नावं आहेत, सुभाष संभाजी शिंदे आणि प्रकाश संभाजी शिंदे. ठीक आहे, हा झाला रिसॉर्टचा विषय. रिसॉर्टचा संबंध कुठे येतोय? जेव्हा माध्यमांनी आणि पोलिसांनी चर्चा करताना जी माहिती आणली त्या माहितीमध्ये की या रिसॉर्टमधून जेवण जात होतं. आता परत अजून एक प्रश्न, ह्या रिसॉर्टमधलं जेवण कामगारांना परवडत होतं का? पंचतारांकित आहे, याचं जेवण कामगारांना परवडेल कसं? आणि असं गृहीत धरू की हे 100 रुपयाचं जेवण असेल वा साधं जेवण, तर या पंचतारांकित हॉटेलचा ओनर असणारे प्रकाश शिंदे, या प्रकाश शिंदेजींना एवढी अशी काय आर्थिक अडचण आहे, एवढी अशी काय अडचण आहे की त्यांनी 100 रुपयाचं ताट देण्यासाठी इतकी मोठी रिस्क घ्यावी? प्रश्न आहे. चला हे घ्या. आता याच्यानंतर हे जे रिसॉर्ट आहे, या रिसॉर्टमध्ये दादा मी पुन्हा एकदा हा मॅप आणते, पुन्हा सांगते. हे रिसॉर्ट आहे, सॉरी, हे रिसॉर्ट आहे आणि इथे शेड आहे. ओके, आता हा रिसॉर्ट आणि शेड याला जर आपण जर नीट बघितलं तर आपल्या असं लक्षात येतं याच्यामध्ये की बॅकवॉटर आहे. या इथे हा जो रस्ता आहे हा महामार्गाचा रस्ता आहे, खूप थीन आहे, महामार्गाचा रस्ता आहे.
हा
पण ही जी पांढरी लाईन दिसते ना, हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे 1200 मीटरचा, नाही हा शेड पर्यंत आहे.
हा तो रिसॉर्ट पर्यंत, मग ओके, शेड पर्यंत रस्ता आलाय, म्हणजे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये तो रस्ता आलाय.
आता विचार करा, अहो इकडे घरच नाही, रस्ता कुणासाठी दिला तुम्ही? इकडे वर्दळ नाही, लोकवस्ती नाही, घर नाही, एरवी गावांमध्ये कुठे रस्ते नसतात.
तो मॅप दाखवा.
हा ही जी पांढरी लाईन आहे हा 1200 मीटरचा रस्ता आहे आणि त्याचा 75 लाख रुपयाचं त्याचं निविदा वगैरे होती, ती कुठून कशी आली, कुणी काढली निविदा, कुणी रस्ता मंजूर केला, कसं काय काम केलं, आणि माध्यमं दाखवत नाहीत. मला आश्चर्य वाटतंय. हा विषय पक्षीय राजकारणाचा नाही, हा विषय महाराष्ट्रातल्या युवा पिढीच्या जीवाशी खेळणारा विषय आहे. ठीक आहे, आता हा रस्ता कुणी काढला, कसा काढला, या रस्त्याला पैसे कुणी दिले, का दिले, याची मागणी कुणी केली होती? कारण मागणी कुणीतरी करायला पाहिजे ना की आम्हाला रस्त्याची गरज आहे म्हणून.
हा बरोबर,
मागणी कुणी केली? No answer. Okay, चला मी पुढे जाते. आता हे हॉटेल कोण चालवत होतं? तर हे हॉटेल चालवणारी जी व्यक्ती आहे ती व्यक्ती, तिचं नाव आहे रणजित शिंदे.
बरं,
रणजित शिंदे कोण आहे? तर रणजित शिंदे हा युवा सेनेचा तालुका प्रमुख आहे शिंदे गटाचा. हे त्याचं नियुक्तीपत्र.
ते रिसॉर्ट चालवणारे व्यक्ती.
हा रणजित शिंदे, त्याचे हे नियुक्तीपत्र, हा तालुका प्रमुख आहे रणजित शिंदे, हा व्यक्ती आहे, हा रणजित शिंदे, हे श्रीकांतजी आहेत. रणजित शिंदेचा फोटो यांच्यासोबत का आहे? कारण हे दरेगावचे सरपंच आहे, हे दरेगावचे सरपंच आहे.
दरेगाव महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे.
दरेगाव हे एकनाथ शिंदे साहेबांचं गाव आहे आणि त्या गावचे सरपंच रणजित शिंदे आहेत. रणजित शिंदे हॉटेल चालवायला घेतलं होतं आणि हॉटेलची मूळ मालकी ही प्रकाश शिंदेची आहे. प्रकाश शिंदे एकनाथ शिंदेचे भाऊ आहेत आणि या हॉटेलवरून जेवण जात होतं असं स्थानिक माहिती सांगतात. स्थानिक म्हणतात की चेहऱ्यांची ठेवण बघता ते चेहरे भारतीय नव्हते, ते चेहरे बाहेरचे होते. मग ते चेहरे कुणी बांगलादेशी आहेत का की अजून कुणी आहेत? मग ते चेहरे तुम्ही शोधून काढणार आहात का? मग या चेहऱ्यांवर एरवी इतरत्र ठिकाणी ज्यांना चेहरे दिसतात शोधायला जातात, नवनीत राणा असतील, नितेश राणे असतील, कंगना रनौत असेल, किरीट सोमय्या असतील, ते त्यांनी माहिती काढावी. जी माहिती स्थानिक देतात किंवा तिकडे पंच वगैरे होते, खूप लोक जमली होती त्यावेळेला ते जे रेकॉर्डवर लिहित होते पोलीस, त्या रेकॉर्डवर लिहिताना जी नावं त्यांनी ऐकली होती ती 3 नावं होती. ती नावं मी सांगते, ही नावं कुठेही आली नाही. ही नावं होती एक कायम नजर अब्बास सय्यद, कायम नजर अब्बास सय्यद.
बरं,
दुसरं नाव आहे हबीजुल फकरुल इस्लाम, राहणार लहरीघाट, पोस्ट सेतू, याकडी, जिल्हा मोरीगाव, आसाम, आसामचं नाव आहे. आणि तिसरं नाव आहे राजिकुल खलीलुल रहमान. आता प्रश्न असा
तुमचं म्हणणं आहे की ही 3 नावं रेकॉर्डवर नाही आली,
आलीत की नाही I don't know, कारण अजून FIRच आपल्याला दिसत नाहीये. पण तिथे स्थानिक जे लोक होते, हा आता ती का अपलोड झाली नाही ते मला कमाल वाटते.
तिथं ऑनलाईन अपलोड पण नाही आली FIR.
जेव्हा की ती आपल्याकडे ऑनरेबल कोर्ट सांगतं की police are only the custodial of FIR, they are not owner of the FIR. Okay, आता ही यायला पाहिजे होती. आता हे 3 लोक आहेत, या 3 लोकांच्या चेहऱ्याची जी ठेवण होती ती ठेवण भारतीय दिसत नव्हती. ही कारवाई करतानाचे काही फोटोग्राफ्स आहेत. आता परत म्हणतील की बाबा नाही, तुम्ही कसं काय प्रकाश शिंदेजींचंच नाव घेताय, ते भाऊ कसे काय असू शकतात? त्याचा पहिला पुरावा दिला मी आपल्याला, प्रकाश शिंदे त्यांचे भाऊ आहेत त्याचा, की ही वडिलोपार्जित FIR आहे.
पण एसपींचं तसं म्हणणं नाही आहे.
एसपींचं तसं म्हणणं नाहीये, पण ही वडिलोपार्जित FIR याच्यात नाव आहे. आता आपण सातबारा, परंतु असं आपण गृहीत धरू की सातबाऱ्यात असणारा प्रकाश संभाजी शिंदे कुणी वेगळाच आहे असं गृहीत धरू आपण, आणि दुसरा प्रकाश शिंदे अजून एक वेगळाच आहे. पण जर मग असं असेल तर म्हणजे हा प्रकाश शिंदे आणि तो प्रकाश शिंदे वेगळा असेल तर एकनाथ शिंदेजींचे जे भाऊ आहेत प्रकाश शिंदे, त्यांच्या 2 मुलांची नावं, त्यांना 2 मुलं आहेत आणि त्यांची नावं तेजस आणि यश अशी आहेत आणि या हॉटेलचं नाव तेज यश असं आहे.
तेज यश नावाचा हॉटेलचा ब्रँड आहे, हा दुसरा पुरावा. तरीही म्हणणं असेल की नाही बाबा प्रकाश शिंदे कुणी दुसराच माणूस आहे, तर माझ्याकडे एक तिसरा पुरावा आहे. त्या गावामध्ये हे बॅनर होतं. हे आहे वाढदिवसाच्या शुभेच्छेचं बॅनर, रुद्रांश व दादाला आणि मोठ्या पप्पांना, मोठे पप्पा म्हणजे मोठ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, शुभेच्छुक यश प्रकाश शिंदे, तेजस प्रकाश शिंदे. आता हे तेजस प्रकाश शिंदे यांना मोठे पप्पा का म्हणत असतील? यांना काय हे मोठे पप्पा म्हणतील बरं? मी पुरावे देते, मी लॉजिकली. आता ह्याच्या उपर तरीही जर म्हणणं असेल की नाही हा प्रकाश शिंदे वेगळाच आहे, तर माझं आता अजून एक म्हणणं आहे, मग मला प्रकाश शिंदे दाखवा, मला दाखवा तो कोण आहे तो प्रकाश शिंदे. बाप दाखवा नाही तर श्राद्ध करा अशी म्हण आहे ना आपल्याकडे, मग दाखवा तो प्रकाश शिंदे कोण आहे ते.
हे प्रकाश शिंदे आहेत का या फोटो मधले? हे
होय होय, त्यांचा अजून एक फोटो दाखवते मी आपल्याला. हे बघा, हे प्रकाश शिंदे आहेत, हे एकनाथ शिंदे आहेत, हे रणजित शिंदे आहेत आणि हे अजून हे महेश शिंदे म्हणून तिथला एक स्थानिक आहे, या बिचाऱ्याचा संबंध नाहीये, पण ही नावं कोण आहेत ही पण मी जरा माहीत करून घेतली.
हा आहेत ते शिंदे आणि रणजित शिंदे ते
तर हा स्थानिक महेश शिंदे, हा रणजित शिंदे, एकनाथ शिंदे, प्रकाश शिंदे. सरपंच झाल्यावरचा पहिला सत्कार आहे हा, आणि हे त्यांच्या सोशल मीडियावर उपलब्ध आहे.
दरेगावचे सरपंच.
आता हे हॉटेल अनधिकृत आहे कारण ते 75 मीटरच्या आत नाही. ओके, तर 75 5 मीटरच्या आत येतं, तर त्याचा GR मी आपल्याला पाठवते, त्याची प्रिंट माझ्याकडून गाडीमध्ये राहिलेली आहे. पण आक्षेप घेतलेल्या हॉटेल्सची जी यादी होती, ज्याच्यामध्ये हेही एक हॉटेल होतं, त्याचे MSRDCचं पत्र, कारण हे क्षेत्र MSRDCचं विशेष प्राधिकरण जे आहे त्या विशेष प्राधिकरणच्या अंतर्गत येतं, तर विशेष प्राधिकरणची परमिशन घेतल्याशिवाय बांधकाम करता येत नाही. विशेष प्राधिकरणने घेतलेला आक्षेप ही पोलिसांनी रिलीज केलेली प्रेस नोट, ही पोलिसांनी रिलीज केलेली जी प्रेस नोट आहे, खरं तर आता पोलिसांनी प्रेस घेतली आहे म्हणजे पोलिसांनी कारवाई केली आहे, चला मी मान्य करते बाबा की गुन्हा पण दाखल, आता गुन्हा नंबर आहे ना, इथे गुन्हा नंबर आहे.
गुन्हा पण दाखल केलाय म्हणतात.
स्थानिक सांगतात 3 कोटीची कॅश सापडली, खरं खोटं काय ते पोलीस सांगतील, पण स्थानिक म्हणतात की 3 कोटीची कॅश सापडली. आता याच्यामध्ये जर गुन्हा रजिस्टर नंबर स्पष्ट सांगितलेला आहे, सदरील गुन्ह्याच्या पुढील तपासात घोडबंदर येथे राहणाऱ्या आरोपी इसमाच्या सांगण्यावरून पुण्याच्या इसमाने म्हणजे विशाल मोरे सदर अंमली पदार्थ हे सेंटोसा हॉटेल रावेत पुण्याच्या समोर दिल्याचे सांगितले. त्यानंतर 2 पथके तयार करून एका आरोपीस घोडबंदर रोड ठाणे येथून आणि दुसऱ्या आरोपीस पुणेतून ताब्यात घेण्यात आले. पुणे येथून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडे करण्यात आलेला जो तपास होता त्याच्यानुसार आरोपी व त्याचे 3 सहकारी, बघा 3 सहकारी, पोलीस प्रेस किती किती संदिग्ध प्रेस नोट आहे ही, की त्या 3 लोकांची नावच या प्रेस नोटमध्ये आली नाही, जी नावं मी आता आपल्याला वाचून दाखवली आणि सांगितलं की हे बामनोली सावरी इथून हे हस्तगत केलेले लोक आहेत.
दरेगावच्या बाजूच असेल.
आता रणजित शिंदे फरार कसा झाला? स्थानिक असं सांगतात की ओंकार डिगे, ज्याने गोविंद शिनकरकडून चावी घेतली होती शेडची, हा ओंकार डिगे एक कॅरेक्टर. ओंकार डिगेला टोपण नाव काळू नावाने ओळखतात गावामध्ये आणि गावातले लोक असं सांगतात की ओंकार डिगे हा बऱ्यापैकी एक थोडा गुन्हेगारी स्वरूपाच्या स्वभावाचा माणूस होता. काही वेळा त्याच्यावर पोरींच्या छेडछाडीचे आरोप वगैरे असं पण काही काही झालेलं आहे. त्याने हा शेड चालवायला घेतला होता भाडे तत्वावर गोविंद शिनकरकडून, ठीक आहे, आणि त्याच्यावर कारवाई झाली. पण स्थानिक असं सांगतात की त्यावेळेला जेव्हा कारवाई झाली तेव्हा ओंकार डिगे तिथे होता. MH 11 पासिंगच्या पांढऱ्या इर्टिगातनं तो निघून गेला असं स्थानिक सांगतात. त्याला का जाऊ दिलं असेल? का ते चर्चेत आलं नाही? का ते रेकॉर्डवर आलं नाही? त्यात पुढे ते असं सांगितलं जातंय की तिथे अजून एक गाडी होती, मला वाटते डस्टर गाडी आहे, MH 46 BO 2828 number अशी गाडी आहे. त्या गाडीचे फोटो आहेत माझ्याकडे आणि तेही मी आपल्याला दाखवू शकेल. पोलिसांच्या गाडीच्या ऐवजी ही गाडी. स्थानिक असंही सांगतात की आत्मजी सावंत म्हणजे PI घाटकोपरचे जेव्हा आले तेव्हा त्यांना गाडीची काचही खाली करू दिली गेली नाही.
बरं,
मग कारवाई कशी झाली काय I don't know.
MH 46 ना.
आता आज एका वर्तमानपत्रात याच्यावर बातमी आली आहे की याचे आंतरराष्ट्रीय तस्करांशी संबंध आहे. मागे तुम्हाला आठवत असेल तर ललित पाटीलचा विषय आपण घेतला होता आणि ललित पाटीलच्या विषयाच्या वेळेला त्यावेळेला मिनिस्टर होते शंभूराज देसाई, ते याचे राऊशाचे होते मिनिस्टर. आणि तेव्हा आपण जरी ते राऊशाचे मिनिस्टर असल्याने ड्रग्ज हा विषय त्यांच्याकडे नसला तरी पुण्यामध्ये बार हा विषय त्यांचा आहे, तर पुण्यातल्या वेगवेगळ्या बारमध्ये आणि पबमध्ये ड्रग्ज कसं येतं याचा प्रश्न आपण त्यांना विचारला. त्यावेळेला शंभूराजे देसाई डिफॉर्मेशनची केस वगैरे भाषा करत होते, पण तेव्हाही काही नावं चर्चेला आली होती, त्यात ललित पाटील नाव आलेलं होतं आणि तेव्हाही आंतरराष्ट्रीय तस्करांशी संबंध असला पाहिजे असं म्हटलं होतं.
ललित पाटील आणि वरती नाशिकपर्यंत दादा भुसेंपर्यंत संबंध बऱ्याच ठिकाणी एस्टॅब्लिश झाल्याचं प्रथम दर्शन ते दिसत होतं त्यावेळी.
आता माझं काय म्हणणं आहे की सापडलेलं 115 कोटीचं, 115 कोटी कसं, तर 45 किलोचं ड्रग्ज सापडलं साहेब.
आरोपही झाले तसे.
आता या 45 किलोचे डिटेल्स कसे होते त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये साधारणतः 7 किलो 718 ग्रॅम हे MD drugs होतं आणि लिक्विड जे होतं ते 38 किलो 820 ग्रॅम होतं.
मेथॅडोनसाठी लिक्विड लागतं बरोबर
ठीक आहे. हा, आता साधारण जर 52 ग्रॅम ड्रग्ज असेल तर त्याची किंमत 10 लाख रुपये होते, 52 ग्रॅमची, म्हणजे 45 लाखाची अंदाजे किंमत 115 कोटी होते. हा आकडा माझा नाही, हा आकडा पोलिसांचा आकडा आहे.
लिहिलेलं आहे पोलिसांनी.
115 कोटीचं ड्रग्ज जिथे सापडतं त्याचा कॉग्निझन्स महाराष्ट्रातल्या लोकशाहीचा खांब म्हणवणाऱ्यांनी, लोकशाहीचे भोक्ते म्हणवणाऱ्या प्रतिनिधींनी कुणीही घेऊ नये, एरवी शिंकलं तरी बातमी होते. ही एवढी मोठी घटना घडते त्याची बातमी का होत नाही? इतका माझा साधा प्रश्न आहे.
इंटरेस्टिंग या सगळ्यामध्ये काय वाटतंय, आपण असं म्हणून चालू की आता हे जे काही सगळे डॉक्युमेंट आणि पुरावे समोर आले, अगदी ती त्यांची नावं दोघांची, तसे बॅनर किंवा त्या सगळ्या गोष्टी, हे सगळे योगायोग जरी आपण म्हटलं ना की चला ठीक आहे, हे काय पुरावे नाहीत, हे सगळे योगायोग आहेत, तरी सुद्धा एक प्रश्न अनुत्तरित राहतो, तो म्हणजे 115 कोटी ड्रग्ज सापडल्या, 115 कोटी रुपयांचं तेवढं वर्थ असं प्राइस असलेले ड्रग्ज सापडल्यानंतर सुद्धा ज्या एकनाथ शिंदेची या सगळ्यामध्ये लिंक आहे, किंवा समजा आपण एकनाथ शिंदेचा योगायोग आहे असं आपण सगळेजण म्हणू, असं असताना सुद्धा मूळ मुद्दा हा आहे की या सगळ्यामध्ये सातारा पोलिसांनी अत्यंत चुप्पी साधलेली आहे, ते या सगळ्यात बोलत नाहीयेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कारवाई मुंबई क्राईम ब्रांचची बहुतेक कारवाई आहे, ती घाटकोपर क्राईम ब्रांचची कारवाई आहे.
घाटकोपर क्राईम
तर मुंबईतल्या लोकांनी येऊन साताऱ्यामध्ये कारवाई केली, त्यामुळे आम्हाला त्याबद्दल डिटेल नाही, त्यामुळे पोलीस याबद्दल काय आता बोलायला तयार नाहीये. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की अधिवेशनात विरोधक ह्याच्यावरती संपूर्ण त्याबद्दल काही कुणी पूर्णपणे नाही बोलले.
नाही, त्याला कारण होतं. विरोधक का बोलले नाही त्याला कारण आहे. ही घटना शुक्रवारी पहाटे घडली, 10:30 वाजता स्थानिक जमले, 11:30 पर्यंत घटना बाहेर आली. त्यानंतर ही घटना नागपूर अधिवेशनापर्यंत पोहोचायला, कारण मी तिकडे होते तेव्हा ही घटना साधारणतः 1:30 वगैरे वाजले होते आणि अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू झाली होती ऑलरेडी. आणि त्यामुळे जेवढी माहिती मिळाली त्याच्यावर I think विजय वडेट्टीवारजी बाहेर येऊन प्रेसशी बोलले. त्याच्यानंतर पुढच्या दिवशी लगेचच हर्षवर्धन सपकाळ साहेब बोलले त्याच्यावर, त्यांनी ट्विट केलं आणि त्यांनी असं सांगितलं की कुणीतरी ठाण्याचा माणूस आहे.
त्यांनी ट्विट केलं होतं,
काल एक ट्विट करून आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलं की तो एकनाथ शिंदे यांचा भाऊ आहे, काल सांगितलं. आता तुम्ही म्हणाल की मग जर काँग्रेसने आणि यांनी सगळ्यांनी भूमिका घेतली, काँग्रेसने भूमिका घेतली, मग शिवसेना UBT कुठं होती? तर माझा एक स्वभाव आहे, जोपर्यंत व्हॅलिड आणि सॉलिड पेपर हातात नसतात तोपर्यंत आपण बोलू नये. मी पेपर जमा करण्यात माझा वेळ गेला, सावरी गावाला जाऊन भेटण्यात वेळ गेला, तुम्हा सगळ्यांना घेऊन तिकडे भेटायला जावं असाही विचार केला होता, मात्र रस्ता अतिशय अनघट असा रस्ता आहे तो आणि तिकडे रेंज पण येत नाही. सो
म्हणजे गावचा रस्ता नीट नाहीये पण त्या शेडपर्यंतचा रस्ता चांगला आहे.
शेडपर्यंत रस्ता चांगला आहे, 1200 मीटरचा रस्ता म्हणजे टकाटक आहे.
तुम्ही शेडमध्ये जायला पाहिजे होतं, तुम्ही गावात गेला. एनिवे, तर एक प्रश्न मात्र अजून अनुत्तरित आहे जो मला आता उपस्थित करायचा होता की इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा हे सगळ्या गोष्टी घडल्या, हे सगळं दिसत असताना सुद्धा असा नक्की कोण माणूस आहे की याच्या आशीर्वादाने तिथे रस्ता होतो, असा नक्की कोण माणूस आहे की याच्या आशीर्वादाने ते इलिगल रिसॉर्टही होतं, आणि असा कोण माणूस आहे की याच्या आशीर्वादाने या सगळ्या ऍक्टिव्हिटी चालू असतात पण कोई बात नाही करता इस पर. मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत ओमकार वाबळे, थेट पुण्यामधून.